सर्वांगीण विकासासाठी जनतेची भाजपालाच पसंती - आमदार देवराव भोंगळे. सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी लोककल्याणकारी योजना राबवून पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात विकासकामांचा झंझावात सुरू आहे. जनतेला केवळ विकास हवा आहे. ती क्षमता फक्त भाजपा सरकारमध्येच असून आता जनतेची भाजपाला पसंती असल्याचे प्रतिपादन आमदार देवराव भोंगळे यांनी केले. जिवती तालुक्यातील कुंभेझरी येथे काँग्रेस, शेतकरी संघटना, राष्ट्रवादी काँग्रेस, बीएसपीच्या अनेक कार्यकर्त्यांनी भाजपात जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी आमदार देवराव भोंगळे बोलत होते. समाजातील तळागाळातील नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी आम्ही नेहमीच कटिबद्ध आहोत. सरकारच्या विविध योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांची भूमिका महत्त्वाची असल्याचेही आमदार देवराव भोंगळे यांनी यावेळी सांगितले.